की चला आम्ही आज आपल्या सिंधुदुर्गामध्ये आमिर खानला आणतोय, शाहरुख खानला आणतोय, श्वेताताई उभा राहायला जागा नसते इथे, प्रचंड गर्दी झाली असती, हो की नाही? आमिर खानला बघायचा ना, त्यांना काहीतरी फोटो काढायला भेटले पाहिजे, त्याच्याबरोबर सेल्फी काढायला भेटले पाहिजे. अहो जे आमिर खान जे आमिर खान शाहरुख खान सारखे लोक जे ऑपरेशन सिंदूर होत असताना, आपला देश पाकिस्तानच्या विरोधात लढत असताना, ज्या पहलगाम काश्मीरमध्ये जेव्हा आपल्या निरपराध लोकांना मारलं, जे कलाकार म्हणून ज्यांना आपण मोठं करतो, ज्यांना आपण प्रसिद्धी म्हणून देतो, ज्या लोकांना साधा त्या हल्ल्याची दखल घ्यायसारखी वाटली नाही, त्यांच्यासाठी अगर तुम्ही गर्दी जमवत असाल तर तुमचा तुमच्या देशावर किती प्रेम आहे हा खरं म्हणलं तर प्रश्नचिन्ह वाटत लावासारखं वाटतं. यापुढे हे काय जे नालायक आहेत, जेव्हा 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 आपल्या देशाच्या विरुद्ध कोण हालचाल करतं, निरपराध आपल्या लोकांना त्याला कोणी गोळ्या झाडल्या, अन्य वेळी जेव्हा गाझापट्टीवर काय झालं, पॅलेस्टाईनची बाजू घेणारे कधी आपली भारताची बाजू कधी घेताना हे आमिर खान शाहरुख खान सारखे लोक जे आपल्याला दिसत नाही त्यांच्या बरोबर सेल्फी काढण्यापेक्षा तिथे ढोपरावर बसून तुम्ही त्या फोटोवर जेव्हा बरोबर जेव्हा सेल्फी काढाल तेव्हा तुम्ही खऱ्या अर्थाने देशभक्त म्हणून तुमची ओळख होईल, लक्षात ठेवा. अहो अशा लोकांना मोठं करायला शिकाव, अशा लोकांना आपण गर्दी यांच्यासाठी गर्दी जमावली पाहिजे ज्यांनी आपल्या.